ज्ञानराज वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त रसिकांचे सहर्ष स्वागत.
नमस्ते, मी अंजली आकळे. आपण पाहत आहोत ज्ञानराज Tv मराठी.
जत शहरासह तालुक्यातील रब्बी हंगामाच्या पेरणीच्या शेवटच्या सत्रात पावसाने ताल सोडला आहे. परिणामी यंदाच्या रब्बी हंगामातील समीकरणे बदलत आहेत. यंदाच्या या बदलत्या वातावरणामुळे जत तालुक्यातील शेती व्यवसायात मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यंदाची ही पावसाची बदलती समीकरणे जत तालुक्यातील द्राक्षे, डाळिंबे, ऊस, ज्वारी, गहू इत्यादी सर्वच शेती क्षेत्राला जबर किंमत मोजावी लागणार आहे. अर्थात जत तालुका अवर्षण प्रवण क्षेत्रात मोडत आहे. महाराष्ट्रातील अठ्ठ्याऐंशी तालुके अवर्षण प्रवण क्षेत्रात मोडतात. या क्षेत्रात पाऊस कमी जास्त पडतो. सरासरी प्रमाण पाचशे ते सहाशे मिमी असले तरी दरमहा बारा वर्षातून एकदा तरी बेसुमार पावसाची नोंद सरकारी दप्तरी आहे. अलीकडच्या काळात बघितले तर एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार आठ आणि तब्बल बारा वर्षांनी जत शहरात तालुक्यातील पाऊस पडत आहे. यंदाच्या खरीप हंगामात जत तालुक्यात कमी अधिक पाऊस बरसत आहे. हा खरीप हंगाम पार पडला असला तरी या हंगामातील पाच महिन्याचा तुरीचा पीक अंतिम टप्प्यात आहे. आणखी दीड दोन महिन्यांनी या तुरीची काढणी आणि मळणी होत असली तरी सततच्या पावसामुळे या तुरीला सुद्धा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सतत ढगाळ हवामान आणि पावसामुळे तूर उत्पादनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जत तालुक्यातील खरीप क्षेत्र कमी आहे आणि रब्बी क्षेत्र मोठे आहे. रब्बी हंगामात ज्वारी, गहू, करडई, जवस, मका इत्यादी पिके घेतली जातात. तर ज्वारीची क्षेत्र मोठ्या प्रमाणात असले तरी यंदाच्या ज्वारीच्या पेरणी हंगाम दिवसेंदिवस लांबीवर पडत आहे. सततचा पडणारा पाऊस आणि रानात वपसा नसल्याने ज्वारीची पेरणी पूर्णतः रखडली आहे. परिणामी यंदाच्या मोठ्या परिसरात सुद्धा ज्वारीची पेरणी लांबणीवर पडली आहे. ज्वारीची अशी अवस्था झाल्यानं यंदाच्या रब्बी हंगामातील शेतीविषयक समीकरण बदलत आहेत. यंदाच्या हंगामात ज्वारीऐवजी हरभरा लागवड मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता वर्तमानात दिसत आहे. प्रतिनिधी दादासाहेब सय्यद, ज्ञानराज Tv मराठी, जत.